तर अवकाळी पावसामुळं नदीला पूर वगैरे खूप आलाय ना, त्यामुळं आलोय आम्ही आता मासे पकडायला. आणि अं, मग तिकडं काही जण पकडतात तिकडे आणि मला इथे हे जाळं पकडून मी उभा राहिलोय असा. तर हे असं उभारलोय. हा, हे अं, कपडे तर वाळच ना, बरमडा घातलाय छोटा मी. आणि तर एक तुषार कदम नावाची I D आहे आणि ती I D मला एक दोन चार महिन्यापूर्वी पण अं, म्हणजे त्या तुषार कदम नावाच्या आय डीनं मला पहिलं पण असा त्रास दिलेला, अशा कमेंट करून घाण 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 तर देण्याचा प्रयत्न केला त्यानं त्रास, पण मी कधी कोणाचं तसं काही मनावर घेत नाही. तो वाईट बोलतोय ना, आपल्याला किती जण चांगलं बोलतात याचा विचार करत असतो मी, वाईट बोलणाऱ्यांचाच फक्त विचार करत नाही. तर अं, मी त्याला पहिलं ब्लॉक पण केलं आणि त्यानं काय केलंय आता बाईचा फोटो ठेवलाय डी पीला आणि अं, नाव दिलंय जेंट्सचं. त्याला त्याच्या बापाचं पण माहीत नाही ना आडनाव माहीत नाही त्याला, त्याच्या आईनं इकडं तिकडं जाऊन काढलेला तो पैदाइशीचा, आणि मला आलाय फेक कमेंट करायला लागला, वाईट बोलायला लागला. का र, तुला वाटतंय काय तूच वाईट बोलू शकतो? तुझ्यापेक्षा डेंजर शिवाय मी पण देऊ शकतो. पण आमचे संस्कार असे नाही की बाबा आपल्या आया बहिणासमोर घाण बोलायला आम्हाला नाही आवडत आणि आम्ही नाही बोलत. आता इथं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या चॅनलवरती जास्त संख्या आहे ताईंची, कमेंट करणाऱ्या ताईच असतात. याचा अर्थ व्हिडिओ बघणाऱ्या जास्त ताईच असतात. ताईच बघतात म्हणजे दादा बघत नाही असं नाही, पण तो पुरुषच असेल. वाईट कमेंट करणाऱ्या कधी लेडीज नसतात. लेडीज असल्या तरी त्या सायकोसारख्या असतात का एखाद्या, त्या पण आहेत त्या तशा सायको पण, तशींना काही मी बोलू पण नाही शकत, कारण त्या लेडीज आहेत त्या, ते खरोखर आय डीवाल्या आहेत त्या, फेक नाही त्या, म्हणून त्यांना मी बोलत नाही. हाय त्या काय बाया पण बोलणाऱ्या तशा मोजमोजक्या चार पाच आहेत त्या तशा म्हाताऱ्या झाल्यात, नुसतं त्यांचे केस पिकलेत तरी पण त्यांना बोलायची आकली नाही ती. मला तर वाटतं घरात मुलं बाळं नवरा फिवरा कोणच नसते काय की त्यांच्या, अशाच पडलेल्या कुठल्या तरी आहेत त्या, त्या चार पाच बाया. त्यांचं मी कधी असा रिअल नावा देखील बोलू शकेल मी आणि बोलणार पण मी त्यांना. जर परत मला त्या बायांनी पण बोललं त्यांना पण बोलणारच आहे मी. हाय त्या चार पाच सायको आणि अशा आहेत त्या असल्या म्हाताऱ्या डंगऱ्या, पण अशा बोलत्यात घरात त्यांची उंदरं उपाशी मरत असतील तरी पण शायनिंगमध्ये लय बोलणाऱ्या. त्या बायांना पण माझा काय जास्त बोलत नाही. पण हा तुषार कदम नावाचा जो आहे ना कोण कुत्रा, तू नीच माणसा, तुला मी रडवेन माझ्या शब्दा शब्दानं तुझ्या काळजाला भेक पाडेल मी, तसा बोलेल मी. मग नको तू असा जीव देशील माझ्या हातात. त्यामुळं विचार करून तुला बोलायचं नाही ना, चांगलं बोलायचं नाही, अरे बघूच नको ना. सतरा बारा फेक आयडिया कशाला बनवतोय. आणि कुत्र्या डुक्कर की पैदाईश, तुला मी खूप काही बोल वाटतं पण जाऊ द्या. आता इथं का बोलायलोय, मला चान्स भेटला, नदीवर आलोय ना मी, मासे पकडायला आलोय आम्ही, इथं चान्स भेटला. घरी कसं नाही बोलू शकत, मग ते बाबा वगैरे लगेच विचारतात कोण आहे, कोण बोललं तुला म्हणून. आणि या अशा माणसांमुळं माझं पण तोंड खराब करायचं नाही. आता अं, तिकडं आपल्या कल्याणला वाड्याला तिकडं सगळा माझा परिवार व्हिडिओ बघतोय, सगळे पोलीस.
अरे तुझी I D जर दिली ना बाबा त्या दादांकडं तर तुला एका दिवसात उचलतील. तू गावातला पण असू शकतो, मला माहिती आहे. तू माझ्या गावातला असू शकतो, तू माझ्या पाहुण्यातला असू शकतो, तू कोणी असेल, मग नंतर माफी भेटणार नाही. तुला दोनदा तर तसं केलंय, तू शार कदम तिकडं तुझी कशी घालायची तशी घाल, पण इथं माझ्या चॅनलवर घाण करायला येऊ नको. लेडीज असतात माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या आया बहिणी आहेत. अरे तू बाबा बायांचा गड्याचं नाव देतो, बाईचा फोटो ठेवतो ना, तू गडी ना तू बाई. हा, आणि ते आपले जे काही अं, बाबा तृतीयपंथी लोक आहेत त्यांच्यापेक्षा म्हणजे ते पण कधी कोणाला नाही वाईट बोलत, कधीच त्यांनी कोणाला वाईट नाही बोलत. आता इथं मी धाराशिवला जात असताना मला अ, थांबवलं, मग त्यांनी मी गाडीवरती यूट्यूबचा लोगो लावलाय, मग त्यांनी ओळखलं यूट्यूबर आहे वाटतं. म्हटलं होय, म्हणले जास्त दक्षिणा द्यावी लागते. म्हटलं देऊ देऊ म्हटलं त्यांना मी, आणि पन्नास रुपये काढून काहीतरी दिलं मी त्यांना. आणि म्हटलं जेव्हा माझा पेमेंट होईल ना आता तेव्हा देईल म्हटलं मी. तर त्यांनी मला थांबून माझे ते अ, काय काय चॅनलवरती असतं, माझ्या चॅनलचं नाव विचारलं, त्यांनी सर्च केलं, मला सबस्क्राईब केलं आणि खूप मस्त बोलले माझ्याशी. त्यांना पण चॅनल खोलायचं होतं वाटतं, तर तर त्यांनी पण अ, चांगलं वागत्यात, चांगलं बोलत्यात, कधी कोणाला वाईट नाही बोलत.
जा जा.
मग त्यांना नाव ठेवण्यासारखं काहीच नाही. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो बाबा, तुझी I D जर मी दिली ना, तू पाच मिनिटात कुठला आहेस ते पण समजतंय. आई समजतंय का नाही? सायबर मध्ये गे- दिल्यावर I D ही अशी काढ ना.
हा.
सब कुछ मुमकिन है.
आणि ह्योच आहे, ह्योच बनवतो,
सब कुछ मुमकिन है, जो भी कर.
तो पण I D trace करतो. पण मी त्याला जाऊ दे जाऊ दे सतरा बाऱ्या म्हणून बाबा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हटलं, तर त्यानं काय करायला लागलाय, इथून माझ्या खांद्यावर घेतलं त्याला, तो आता डोक्यावर बसाय बघायलाय.
हो
तिकडं तुझी कशी घालायची तशी घालायची, आपल्याला नाही बोलायचं. तर ए ए, ते घे ना, अर मस्त लागजू.
ए छे अहो येच येत येत
तर आम्ही असे मासे पकडलेले तुम्हाला दाखवतो.
ए
आण रे बाबा इकडंच. हे बघा, याला कटर नान काही कसर मराठी
बळू बळवान
<laughs> हे असे कटरने, अरे हे असे आणि चिंगड्या पकडल्यात, ह्या अशा तलवारी,
खेकडं का?
चलो हरी चलो हरी चलो हरी काय भी करतो.
तलवारी म्हणतो याला आम्ही. याची अं, याचा रस्ता असा भारी लागतो ना बास. आता काही जण इथं कमेंट करायला येतील, त्यांच्याकडे काही पैसा नाही का बाबा खायला?
हा.
इथं असा कोणताच गरीब व्यक्ती नाही. हा सेंटरिंगचा गुत्तेदार आहे, मध मागचा तो लाकडी उद्योगगार आहे, हा चष्मेच पिकअप वाला आहे आणि हा दुबई रिटर्न आहे. याच्याकडे तर लोकांना व्याजानं पैसे देतो. <laughs> आणि मी आपला साधारण आहे, पण आम्ही मासे पकडायला आलोय कशासाठी?
नेचर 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 नेचर.
नाद आणि नेचरचं ते तर काय आहेच नाही, पण पकडायची जे काय हौस आहे. तुम्ही गाड्या घेऊन या की तिकडून, आम्ही असंच जातो इथून.
जायचं सरळ जावा.
तुला का जाऊ गाडी नावर
कोणी भेनून जाय
कोणी कोणी भेने भेने हा
जाऊ गाडीला
हा
पकडायचा.
जाऊ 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 जाऊ.
कते आर वन गाडीला नाही आपला हातीन जावा. मग कसं आहे, अंकुश शर्ट घाल की
हम दो हमारे चप्पल में सारा ध्यान रखा.
जाळी
असाच निघणार आहे का?
आहे ती जाळ्याला
जाळी
मग
काय लई तिथे
थांबा हा, एक मिनिट थांबा, एकच मिनिट.
बेसन रे. चला.
मोबाईलच पडला असता माझा. मासं पकडायला येण्याचं कारण कसं असतं की इकडं बाबा एक मज्जा म्हणून, आनंद म्हणून, आणि ती भाजी पण खूप मस्त लागते. तर आम्ही इथं थोडेच पकडले आणि चाललोय आता नदीवर. इथं पण एक दोन चार किलो सापडले आम्हाला, चार पाच किलो असतील. तिकडं पण काही जण पकडतात ना आमचे, त्यांनी पकडले तिकडे दहा बारा किलो. ते कटेरनं दाखवलं ना मी, तसे पकडले त्यांनी तिकडे नदीवर. मग त्यांनी फोन केला या इकडं, मग चाललोय तिकडे. मग मला एवढंच म्हणायचं आहे की बाबा आपण जर कोणाला चांगलं बोलू शकत नसेल तर वाईट पण बोलायचं नाही. काय म्हणून बायांचे ना फोटो लावायचे आणि गड्याच्या नावानं I D बनवायची, एखाद्याला जाऊन वाईट कमेंट टाकायची, काय गरज आहे? आपली घाला की तिकडं कशी घालायची ती, इथं आपल्याकडे यायचं नाही. बघू वाटलं तर बघायचं, नाहीतर मग निघायचं. की थांब, मध्ये मध्ये मला सारखा फोन येतोय, त्यामुळं मी काय एवढं नाही बोललो तुला. आता माफी आहे माझ्याकडून तुला, तुषार कदम.
Direct short point.
पुन्हा डायरेक्ट शॉर्ट पॉईंट. हा अरे बघ ना, त्या काय उग गरज आहे ना एखाद्याला. आता चॅनलवर बाया असतात, तिथं येऊन रोज घाण कमेंट करत बसतो. मग त्या बायांनी वगैरे पोरं वगैरे बघतात, मग त्यांच्यावर काय परिणाम होईल त्याच्या त्या बोलण्याचा?
का नाही?
नालायक, आम्ही तुझ्यासारखी नालायक नाहीत.
त्याला कुत्र्या म्हण कुत्र्या.
कुत्रे, अरे चल ना, इकडून रस्ता आहे.
अजून डिग्री.
चला भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत. या व्हिडिओला इथं समाप्त करतो, कारण आम्हाला फोन पण खूप येतोय.